5,13,140. मागची जमा वाचत नाही. पालखी जमा 2,80,643. पालखीची वर्गणी मला वाटतं मागच्या वर्षीपेक्षा वाढली आहे. तर सर्वांनी आपण देवीचं आहे, आपल्या लोकांचं श्रेय आहे, येणाऱ्या पाहुण्यांचं श्रेय आहे, या सगळ्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या. खाडा असून सुद्धा जर वाढत असेल तर निष्णाई देवीचं महात्म्य निश्चितपणे चांगलं आहे आणि हे आपल्या गावाच्या दृष्टीनं भूषणावह आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण टाळ्या वाजवून या सर्वांचं एकदा अभिनंदन केलेलं आहे. 40,000. लोकवर्गणी 3,57,000, इतर वर्गणी 4,703, एकूण 11,55,486 ही आपली या वर्षीची जमा. आता खर्च वाचतो बाबुआट. तमाशा देवता खेडकर 1,72,000, देवीचा बोकड 5,100, ऑर्केस्ट्रा 75,000, सनई वाजंत्री 21,000, तमाशा ठरवणे गाडीवाडे 2,000, कुस्ती इनाम 2,28,040, स्पीकर मंडप 15,000, कुस्ती मैदान ट्रॅक्टर 3,500, निष्णाई मंदिर लाईट बिल 4,960, खंडोबा मंदिर लाईट बिल 2,800, देवीचा किरकोळ खर्च 360, ऑर्केस्ट्रा 70,000, ऑर्केस्ट्रा स्टेज 20,500, देवीचं डेकोरेशन 10,000, राम मंदिर लाईट बिल 4,390, दोन्ही दुकानाचा खर्च आप्पा पवारांचा 7,555, दिलीप दुकानदाराचा 8,240, विठ्ठल माने बँड 2,500, यात्रा कमिटी कुकुल वगैरे आणली होती 1,400, पाणी टाकी कुस्ती मैदान 700, स्पीकर युनिट जे काय तिथं दुरुस्ती केली तो आहे 3,300. ओके. ऑर्केस्ट्रा जेवण 4,100, असा खर्च आहे 6,62,545 रुपये. जमेतून खर्च वजा जाता शिल्लक आहे 4,92,941. जर काही तर आता तुम्ही म्हणताय त्यातले काही जमा झाले तर ही वर्गणी 5 लाखाच्या वर निश्चितपणे शिल्लक जाईल. म्हणजे शेडगे, जनार्दन बाजीराव शेडगे, लक्ष्मण रामचंद्र शेडगे, तुकाराम पांडुरंग कदम, नामदेव मारुती शेडगे, नवनाथ सदाशिव शेडगे, बाळासो वामन शेडगे, चंद्रकांत राजाराम शेडगे, लीलावती नानासो फडतरे, विलास महादेव शेडगे, विठ्ठल धोंडराम शेडगे, मयूर चंद्रकांत सेला, अलका मारुती चव्हाण, गजानन वामन कदम, सत्यवान वामन कदम, युवराज वामन कदम, बाळासो महादेव कदम, कांतीलाल मारुती शेडगे. कशा?
एक तर इथं बसलेल्यांना तुम्ही दिली का नाही हे तुम्हाला माहित असणार. सदर व्यक्ती इथं आहे, काय दिसताय चेहरे, तुम्ही दिली का नाही हे तुम्हाला नक्की माहिती, आणि ती कोणापाशी दिली तेही तुम्हाला माहिती. आमच्या लेखी इथं ती जमा नाही, त्या आमच्या लेखी 8 पूर्ण आलेला आहे.
4 नंबर मध्ये आले की द्या.
देऊ का?
4 नंबर मध्ये एवढं द्या. 4 मध्ये.
जमा लिहितो की
नाव वाजगार तर तो लगेच कसं पेड वाटतं,
कोटा नंबर 4 मध्ये जमा.
पेढ कसं वाटायचं?
नवतो अरुण सर्जेराव मदने, यशवंत कोंडीबा मदने, नारायण किसन नानाबा मदने, विठ्ठल किसन जाधव.
गजराबाई रामचंद्र कदम ही उद्धवच्या पोटी आलेली आहे, म्हणून आजपासून तिला गजराबाई या नावानं ओळखलं जावं. हे बा शिवाजी सोपान कदम
नाही, मी तुम्हाला तेच सांगितलं. त्या दोन मधला प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही वर्गणी कदाचित जमा केलेली नसेल, पण ती इथं मंदिरापर्यंत पोहोचली किंवा या लोकांच्या यात्रा कमिटीपर्यंत पोहोचलेली.
त्यांचे वडील त्यांच्या पोरीच्या पोटाला आले आहेत, त्यांचं नाव होतं परशुराम. आजपासून त्यांचं नाव ठेवायचं परशुराम.
आता तो दोष यांचा बी नाही, कारण यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही. त्यातला
गेल्या वर्षी निष्णाई देवीचं जे जुनं सोनं होतं, म्हणजे पारंपरिक पद्धतीने आतापर्यंत जे होतं ते जुनं सोनं तुम्हाला मी दाखवतो.
काय झालंय 2 दिवस
हे एक मणिमंगळसूत्र दोरलं म्हणजे जुनं, आणि हे बिंग हे जे जे आहे ते जुनं आहे. ते आतापर्यंत आपल्याकडं गेल्या वर्षी यात्रा आली होती. आता आपल्याकडं आल्यापासून ही सोन्याची टिकली म्हणजे वडतरे मामाने दिलेली आहे, ते नाव सांगेन थोडं वेळात. म्हणजे 3 डाग. मग चांदीचा डाग दाखवतो. हा पाळणा आलाय चांदीचा, नाव आहे पलीकडे. हा एक पाळणा आलाय.
हा एक आलो टप्पा एका पाच टप्पा पळणाचा. हे चांदीचे पैंजण आता आपल्या ह्याच्यात आले काल म्हणजे मला वाटतं मामा तुमचीच आहे. हे एक करंट आले, हे जोडवे आले आणि हे डोळे आले. हे थोडक्यात सांग, थोडक्यात वर्षभरात. आता जी मी तुम्हाला पाठीमागचं दोन डाग दाखवले, कुठलं लिंग आणि डोरलं, हे जुनं होतं दोनच. आपल्याकडे ह्या वर्षी चांदीचे 11 आले होते डाग, डोळे वगैरे झालं समजा. राहिला विषय सोन्याचे आता आपल्याकडे 2 आले, एक नथ मामा तुम्ही दिलेली ती 3 डाग आले, तुम्ही टिकले दिली आणि पक्का मामा त्या सोनाराच्या डोरलं दिले, हे 3 डाग. आता मी थोडक्यात आता हा गावचा विषय संपला. तुमच्या गावाला देवीला जे सोनं दाखवायचं होतं मी सोनं चांदी तुम्हाला दाखवलं, पण आता आपल्याकडे आल्यानंतर आपल्याला त्याचं काय देवाचं नको, जी काही इच्छा असेल समजा पूर्वाला काय मिळत होतं त्याच्यात आपण तिला काहीतरी करू, या माझी प्रामाणिक उभी आहे, त्याला आपल्याला 1 रुपयाला तर नको. तेव्हा मी माझ्या पद्धतीनं मांडले, याचा सगळ्याला हिशोब आहे बघायला. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो देवीला काय आवडतं. देवीला वर्षभराची भक्त तिथं जाते मंदिरात, शनिवार, मंगळवार, बुधवार, अमावस्या, पौर्णिमा ही किती आहे ती सगळ्या तुम्हाला दिसत. तर त्याची वर्षभरातली ओवाळणी आपल्याकडं 22,770 रुपये आले. देवीला साड्या वर्षभरात 110 आल्या, पीस 580 आले, नारळ 536, टावेल टोपी, टावेल आले 14, टोपी आली 16, हळकुंडे 3 किलो आपापला दिले, सुपारी 2 किलो, खारीक 3 किलो, खारीक थोडी खराब आहे पण समजा ते त्यातून तर काय 3 किलो, बदाम आले 300 ग्रॅम, आणि गहू जे असतो आपला ओटे भरला जातो का हा 64 किलो गहू आला, ते आपण विकला आहे 20 रुपये किलो. संतोष मोदी नाव आहेत आपल्याकडे. आता देवीला तेल 9 किलो आले, म्हणजे त्याचे नाव आहे विशाल श्रीमंत कदम 5 आणि असं 4 लिटर आलं, समजा नाव आपल्याला माहिती आहे. वास्तुशांती त्या वर्षभरात 3 झाल्या, नवस यात्रा, ज्या भक्तांचा नवस पूर्ण झाला असेल अशा सर्व लोकांची वर्षभरात यात्रा होते आपल्या, त्यांच्या नवसाच्या ह्या 28 यात्रा आल्या, म्हणजे गावातली काय बाहेरची काय. आता तुम्हाला सांगतो ओवाळणी रक्कम पालखीतली म्हणजे वर्षभराची 22,770, पालखीची ओवाळणी आपली जी काल पालखी फिरली त्या 14,237 रुपये आतले आहेत पालखीतले. आणि आपल्याला जी काल मंदिरात बाकीची जी लोक येत होती 9,830 रुपये त्या दिवशी नव्हते, असे ही सगळी रक्कम झाली 46,887 रुपये. राहिला विषय वार्षिक नारळ आपण आपण देऊन सगळा हिशोब केला त्याचा आहे 5,360 रुपये. वार्षिक गहूचं 1,275 रुपये आले आपल्याला 64 किलोचं.
वार्षिक नाव म्हणजे समजा साड्या आपण आहेत नाही, आपण काय करणार सगळ्या गावाच्या वतीने 110 साड्या ज्या आहेत ते ठराविक महिला पण बोलवून आपल्या देवीचा प्रसाद आहे तो, तेव्हा आपला त्याला 200-100 रुपये काय जे ठरवणार ते पीस आणि नाव, कारण पीस जास्त आहे, पीस मी म्हणतो 5 रुपयाला देतो किंवा काय साड्या ते तुमच्या सर्वांच्या मतानं आपण ते ठरवून त्याची ही करू. ही सर्व अशा पद्धतीने सगळं आलेलं आहे. सगळ्यांची नावं आहेत, कोणी किती पैसे दिले. आता काल काय झालं गावात तुम्हाला सांगतो, सकाळी हे दिलं काय घाट वगैरे दिला नाही, त्यांची जर नाव आहे तर सगळ्यांचं जर वाचायचं म्हणलं म्हणजे वर्षभरात आहे. तुम्हाला थोडक्यात मी वाचून दाखवलं आहे. आता हिची जी काय अनुमान जी रक्कम होईल पुजारी लेवलची रक्कम ही काय कोणाला आपण जबरदस्ती मागितलं नाही किंवा कोणाला द्या म्हटलं नाही किंवा कोणाला असं जबरदस्तीनं किंवा कुठल्या गोष्टीला लागलं बी नाही किंवा तू ही दे तू ती कर, हे जे सगळं जी देवीसाठी आहे ते माझ्या प्रामाणिक इच्छा बा की बाबा ही जी पूजाला आजपर्यंत मिळते हे आपल्याला नको, आपला परमेश्वरानं चांगलं दिलं. राहिला विषय ही जी काय आहे ती देवीला सोनं कमी आहे. आता मी दाखवलं पण लिंग हा विषय सोडून द्या, डोरलं तेवढं म्हणजे ते 4 महिने ती काय ते असेल तेवढं. तर हे सगळं पैसे आपण त्याच्यात घालून एक टाकून जर कमी पडलं तर गावातलं घालावं.
असणारा हिशोब त्यांनी सांगितलाय. गेल्या वर्षी मी इथं उभं राहून सांगितलेला हिशोब वेगळा आहे. देवीच्या दागिन्याच्या बाबतीतलं फक्त बोलतो, बाकीचं नाही. तर देवीच्या दागिन्याचा गेल्या वर्षीचा हिशोब आपल्याकडे आहे.
त्यांनी जमा केले.
कोणाकडे जमा ते? हा इथंच आहे मंदिरात. तर ती पुन्हा एकदा वाचून दाखवतो तुम्हाला. सोन्याची नदी एक आहे, माळ एक आहे, दोन. नाही, गेल्या वर्षी मला वाटतं हे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. मी फक्त ते दाखवतील, मी वाचतो फक्त. सोने आपण लिहूनच ठेवलं होतं त्यावेळेला, त्यांच्याकडून मिळालं नाही. सोन्याची नदी एक आहे, माळ एक आहे.
2 मिनिटं जाऊ दे.
पण ठीक आहे, ते हे करेपर्यंत तो आकडा उडता झालेला आहे.
कसं आहे बरं का गुरुजी, आता काय झालं
हा
कसे ते लिहिलंय त्याप्रमाणे
असू दे, तुम्ही खाली बसा. हे गेल्या वेळेच म्हणजे तुम्ही होता त्यावेळेला. हा माळ एक आहे, आता ती सांगता येणार नाही, तुम्ही जसं लिहिलंय तसंच तुम्ही सगळं एकदा दाखवून टाका. आणि ह्यातलं सगळं आहे ते.
हे पुतळ्याची माळ आहे, काय पुतळ्याची माळ डोरलं पण ही काय आहे बघा ते बिल्ला काय
हा हा असू दे. छोट्या 5 पुतळ्याची माळे, मणी 16, परत 2 मणी, 2 डोरली, 4 मणी, असं 2 नग आहेत. 10 मणी 2 डोरली, त्यानंतर 2 लाईन डोरली, 8 पुतळ्याची मोठी माळ, एक लिंग, परत एक डोरलंय आणि चांदीचे छोटे 2.
असं हे जुनं आहे. नवीन तर तुम्हाला किसनना आता हिशोब दिलेला आहे. थोडासा शिल्लक सांगण्यात एक ॲटम जरा काय झालं, खालीवर झाला होता, शिल्लक वाढलेली आहे आपली. त्यांनी लगेच खालचा आमचं स्टॅटिस्टिक डिपार्टमेंट आहे, त्यांनी दुरुस्ती केलेली आहे आणि आताची शिल्लक आहे ती 5,27,941 इतकी आहे. म्हणजे 1.25 आमचं डिपार्टमेंट खूप चांगलं आहे. ठिकाणी वित्त विभाग महाराष्ट्र शासन या ठिकाणी ते कार्यरत आहेत आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्री हर्षल संजय कदम यांनी दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी वैद्यकीय क्षेत्रातील एक नामांकित पदवी MBBS ही प्राप्त केलेली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशानिमित्त सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण डॉक्टर हर्षल तसेच त्याचे वडील, आई वडील दोघेही, श्रेय अगदी एकट्याचं नाही, त्याच्या दोन्ही आई वडिलांचं श्रेय आहे, त्यांच्या कुटुंबाचं सगळ्या श्रेय आहे, त्याच्या आई वडील, त्यांचे सर्व कुटुंबीय यांचं आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक असं अभिनंदन आपण करूया. तेच उघडतो आता. दुसरी आनंदाची तितकीच बातमी आहे. डॉक्टर सुनील संपत कदम हे आपल्या गावातले एक जुने डॉक्टर आहेत. त्यांची सुकन्या सुद्धा डॉक्टर सात्विकी सुनील कदम हिनं BDS म्हणजे डॉक्टरी क्षेत्रातली ही 2 नंबरची पदवी आहे, MBBS नंतरची BDS ही पदवी आहे, ती तिनं यशस्वीरित्या यावर्षी पूर्ण केलेली आहे. याबद्दल सर्व यांचं मनपूर्वक अभिनंदन. शिक्षण सर्वांच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. जिल्हा परिषदच्या शाळा ज्या आहेत त्यामध्ये विविध स्तरावर वेगवेगळ्या स्पर्धा होतात. यावर्षी मला वाटतं इलेक्शनच्या वेळेला आम्हाला ते बघण्याचा योग आला होता. आपण बरोबरच इलेक्शनच्या लाईनमध्ये होतो आणि सुंदर पुढं होती, परसबाग होती. जिल्हास्तरीय म्हणजे परसबागेचा हा राज्याचा उपक्रम आणि या उपक्रमात आपल्या गारवडी मराठी शाळेचा जिल्ह्यात तृतीय क्रमांक आला. त्याबद्दल गारवडीतल्या सर्व शिक्षकांना आपल्या गारवडी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक. ठीक आहे, कोण बोलणार आहे? दादा पवार. दादा पवार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मागेच बसलाय आणि त्यांच्या भावना सर्व ग्रामस्थांच्या भावना तुम्ही शाळेतल्या सर्व शिक्षकांना पर्यंत पोहोचवल्या.
आपल्या गावाला भारतीय जनता पार्टीचं तालुका अध्यक्षपद मिळालेलं आहे. या गावचे माजी सरपंच, युवा नेते श्री शिवाजीराव नारायणराव शेडगे यांना ते प्राप्त झालेले आहे. त्यांचा सत्कार आपण आपल्या ग्रामस्थांच्या वतीने करतोय. आपले जुने मित्र यशवंतराव कदम.
यात्रा कमिटी व्हायची मग ती पोरं दोघं बी.
थांबा, ह्यांचं हे तरी उद्या. हा, या रे, पुढं.
युट्यूबरचा चेअरमन व्हायचं, चेअरमनच्या हस्ते करा.
चेअरमन, व्हाईस चेअरमन दोघंही पुढे या.
आपल्याला वर्षभर यात्रा बघायला मिळते.
ठीक आहे, अजून त्यांचं चालू. बजरंग पिटले दोघांचा सत्कार करताय. तिथंच करा, इथं इथे या. एक इकडं, एक इकडं. त्या फोटो पण पुढं काढताय. त्यांचा करा सत्कार. त्यांचा आपण घेतोय, त्यांचा सत्कार घेतोय, फक्त त्याला त्यांच्या चॅनलचं सांगतो. नारळ घे सध्या, अगोदर द्या आणि 2 मिनिटात साहेब.
तर आपले जे चॅनेल आहे AshokSKadam म्हणून चॅनेल आहे. गुगलवरती @ashokskadam टाकलं की माझे यूट्यूबचे सगळेच्या सगळे डिटेल्स आहेत. 2013चं तसं चॅनेल आहे. 2018-19 पासून त्याला जास्त आले. 2022 पासून आपल्या गावातल्या यात्रा किंवा बीजेचा कार्यक्रम हे सगळंच्या सगळं त्याच्यावरती टाकलं जातं. आता बीजेला वगैरे काही म्हणजे माझी नोकरी पण आहे, त्याच्यातनं न येतामुळं गारोडीतले जे काही येतात आपल्या ग्रुपवरती, मी 3-4 ग्रुपवरती जे काही फोटो मिळतात, व्हिडिओ मिळतात, ते व्हिडिओ वगैरे एकत्रित करून एडिटिंग करून मी टाकतो. आणि निसर्ग प्रवास आणि मजा असं हे चॅनेलचं नाव आहे. त्याच्यात सर्व प्रकारचे, साधारणतः जर यूट्यूबचं चॅनेल एखादं तुम्ही बघितलं तर तो एकच प्रकारचा चॅनेल असतो. म्हणजे तुम्हाला तिथं एखादे जेवणाचे प्रकार किंवा एखादी गाणी, नुसते तमाशे असे, तर असं आपला चॅनेल. आपल्या चॅनेलवरती सगळंच आहे. शिक्षणाचं आहे, तुम्हाला निसर्ग, मंदिराची माहिती, वेगवेगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातले, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा जिथून. आता काही ठिकाणी असं होतं आहे की बाहेरच्या ठिकाणाहून मला व्हिडिओ येतात आणि ते सांगतात की बाबा ह्यो व्हिडिओ चांगला आहे, त्याच्यातनं मी बघतो मग काय जे योग्य आहे ते व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून मी टाकतो. तर आपले गावातलं इथलं सगळं मी व्हिडिओ घेतला, त्याच्यातनं मला जे काय वाटतं तर मला जमतं, तुम्ही नाही घेणार, तो मी कट करणार. बाकीचं जी माहिती आहे, जी योग्य माहिती आहे, चांगली माहिती आहे, ती मी माहिती एडिटिंग करून टाकतोय. तर तुम्ही ते चॅनेल बघत जावा, तुम्हाला वाटलं चांगलं वाटलं तर दुसऱ्यांना ते पाठवत पाठवत जावा. आणि गावातले मॅक्झिममची जी आहे 2022 पासूनचे सगळे गावच्या यात्रा वगैरे किंवा आता ह्या जे गावच्या यात्रेतले जे कार्यक्रम सर्व झाले ते सगळ्यांचे मी व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि तेही तुम्हाला एक 2-4 दिवसात मी एडिटिंग करून सगळे टाकणार. आता 22चे टाकले होते, 23चे टाकले होते, 24चेही मी व्हिडिओ टाकले, असेच पुढे येईल.
काय
सर्वप्रथम यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ यांचा माझा रामराम आणि नमस्कार. तर गेल्या वर्षापासून सेवा ही किसन आबांच्याकडे आहे, पारदर्शक आहे, अतिउत्तम आहे, त्याबद्दल मला अभिमान पण आहे. त्याच पद्धतीत आमच्याकडे जी होती सेवा पारंपरिक, माझ्या आजोबांनी केली, पंजोबांनी केली, वडिलांनी केली, आता मग भाऊ करत होता, मी करत, माझी मुलं करते, ती गौण आहे, करेल न करेल, पण ही सेवा आता आमच्याकडे यावी आणि पारदर्शक तुम्हाला भेटेल. जशी आता किसन वाचून दावली ह्या पद्धतीतच तुम्हाला भेटेल आणि भेटलीच पण. मंदिर आपलं भरपूर चांगलं आहे. उद्या ट्रस्ट तयार करावी लागेल आपल्याला, व्हिडिओ कॅमेरा बसेल, चांगली गोष्ट इथून पुढे तर अजून चांगल्या गोष्टी बनणार आहेत तिथं, कारण आपलं गाव प्रतिष्ठित झालेलं आहे. आजूबाजूला पंचक्रोशीमध्ये नाव, महाराष्ट्रात म्हटलं तरी काय हरकत नाही, महाराष्ट्रात नाव आहे.
आहेच ना कोकणातच.
कारण ती कशी आली काय आली ती आमच्या आजोबापासून माहिती आहे आम्हाला, गावात सगळ्यांनाच माहिती आहे. एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
2 मिनिटं बोलू का मी? सत्कारात राहू द्या, आता हे विषय चाललाय सत्कार मागणी. मला एक म्हणायचं आहे का, निस्ता मंदिराच्या चाव्या तुम्ही बऱ्याच वेळा गावाला दिल्या. ऐका ऐका ऐका, तुम्ही मान्य करावं लागलं. तुम्हाला गेल्या वर्षी कुणी चावी ना दिली? तुम्ही चार या प्रश्नाचे उत्तर आली पाहिजे. नाही ते चालले, हे चांगले चालले. मग तुम्ही चूक मान्य गावासमोर करायची. एवढा देवाची सेवा करताय तुम्ही, एवढा
आज तुम्हाला सांगतो, माझ्या उरलेल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि प्रत्येक कण शरीराचा माझ्या हा फक्त देवीसाठी असेल. 24 तास मी मंदिरात असेल.
पहिल्या पुजाऱ्यांनी केले त्याचं मत घ्या, नाही तर तुम्ही म्हणाल गाव आलं की आम्हाला लागलं, आता आम्हाला तुम्ही विचारलं बी नाही, ती परत गावा वेळ आली का?